परळी आणि बीडमध्ये गुन्हेगारी मार्गानं कमावलेल्या पैशातून वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीनं राज्यातील वेगवेगळ्या शहरात कोट्यावधी रुपयांच्या मालमत्ता खरेदी केल्याचा आरोप होतोय. त्यातूनच पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या समोर असलेल्या इमारतीत वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीनं पंचवीस कोटी रुपये खर्चून सहा ऑफिस स्पेसेस विकत घेतल्याचा दावा करण्यात येतोय. त्यातूनच आता या प्रकरणात ईडीची एंट्री होऊ शकते अशी चर्चा सुरू झाली आहे. पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या बरोबर समोर काम सुरू असलेल्या एका इमारतीत वाल्मिक कराड, त्याच्याशी संबंधित एक महिला आणि विष्णू चाटेच्या नावे सहा ऑफिस स्पेसेस बुक करण्यात आल्या आहेत. पंचवीस कोटी रुपये मोजून वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीनं या इमारतीत या ऑफिस स्पेसेस खरेदी करण्यासाठी बिल्डरसोबत करार केल्याचं समोर आलंय. इमारतीचं काम पूर्ण झालं की त्यांच्यामध्ये खरेदी विक्रीचा व्यवहार पूर्ण होणार होता. मात्र त्याआधीच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे वाल्मिक कराड आणि टोळीभोवती आरोपांचं वादळ उठलं आणि त्यातूनच या टोळीच्या आर्थिक व्यवहारांची पाळेमुळे खणून काढली जात आहेत. वाल्मिक कराड आणि टोळीच्या वर्चस्वाला जसा दहशतीचा आधार आहे, तसाच या दहशतीतून निर्माण झालेल्या पैशातून या टोळीनं राज्यभरात जे उद्योग आणि धंदे सुरू केलेत त्यातून मिळणाऱ्या पैशाचं पाठबळ आहे. म्हणून दहशतीचं हे वर्चस्व मोडून काढायचं असेल तर या अशा आर्थिक स्रोतांवर देखील कारवाई व्हायला हवी. त्यातूनच ED अर्थात इन्फोर्समेंट डिरेक्टरेटच्या कारवाईची चर्चा सुरू झाली आहे. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडेंकडे घरकाम करणारा पोऱ्या म्हणून वाल्मिक कराडनं कामाला सुरुवात केली. पुढच्या काळात धनंजय मुंडेंचा अतिशय विश्वासू म्हणून तो ओळखला जाऊ लागला. सत्तेच्या या जवळकीचा उपयोग करत वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीनं कोट्यावधी रुपयांची माया जमावली. याच पैशांच्या आधारे पुण्या मुंबईसह अनेक शहरांमध्ये वाल्मिक कराड आणि टोळीनं उद्योग आणि व्यवसायांमध्ये पैसे गुंतवल्याचा आरोप होतोय. संतोष देशमुख यांच्या हत्येचा आरोप असलेल्या आठ जणांवर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. मात्र वाल्मिक कराडला मकोकाच्या कारवाईतून वगळण्यात आलंय. वाल्मिक कराड आणि टोळीची दहशत कायमस्वरूपी संपवायची असेल तर त्यांच्या या अशा आर्थिक स्रोतांवर कारवाई होण्याची गरज आहे. त्यातूनच ईडीकडे या टोळीच्या मालमत्तांचा तपास सोपवला जाऊ शकतो असं बोललं जातंय. Bureau report, Maharashtra news twenty four.